प्रवाशांच्या सेवेसाठी अहोरात्र झटणाऱ्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन विभागातील चालक आणि वाहकांना 5 ते 6 वर्षानंतर अखेर गणवेशाचं कापड मिळणार आहे. बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर चालक आणि वाहकांना नवीन गणवेशाचं कापड मिळणार असल्यानं त्यांच्यामध्ये समाधान आहे. मात्र हे कापड चांगल्या दर्जाचं मिळावं अशी अपेक्षा आहे. गेल्या काही वर्षांपासून आर्थिक तोट्यात वाटचाल करणारी एसटी आता ऊर्जितावस्थेत आहे. मात्र चालक आणि वाहकांच्या अनेक मागण्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. त्यामध्ये चालक आणि वाहकांना अनेक वर्षांपासून बूट नाहीत, 4 वर्षांपासून ब्लँकेट नाही, घर भाडे आणि धुलाई भत्त्यांपासून कर्मचारी वंचित आहे. या प्राथमिक सुविधा महामंडळ कधी देणार असा प्रश्न उपस्थित होतोय. दुसरीकडे महामंडळातील चालक वाहकांना गेल्या 6 वर्षांपासून गणवेश दिलेला नाही. 2019मध्ये कर्मचाऱ्यांना नव्या पद्धतीचे तयार गणवेश मिळाले, मात्र ते कर्मचाऱ्यांना अमान्य असल्यानं ते परत पाठवण्यात आले. त्यानंतर गेल्या वर्षी पुन्हा निविदा प्रक्रिया राबवत बऱ्याच प्रतीक्षेनंतर एसटी कर्मचाऱ्यांना गणवेश वाटप करण्यासाठी एसटी प्रशासनानं तयारी केली आहे. एसटीच्या कर्मचाऱ्यांना 2016 सालापर्यंत प्रशासनातर्फे कापड आणि शिलाई भत्ता दिला जात होता. यामध्ये कर्मचाऱ्यांचे 2 गणवेश व्हायचे. 2017 पासून ही पद्धत बदलून चालक आणि वाहकांच्या गणवेशाच्या रंगात बदल करण्यात आला. तत्कालीन परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्या काळात ड्रेस कोड संकल्पना पुढे आली. मात्र कर्मचाऱ्यांना दिलेले ड्रेस कोड कर्मचाऱ्यांच्या पसंतीस उतरले नाहीत. वाहक मुलींना शाळकरी मुलींसारखे ड्रेस दिले होते, तसंच 60% गणवेशाची मापं चुकली होती. त्यानंतर पुन्हा महामंडळानं कर्मचाऱ्यांना गणवेश दिलेले नाहीत. मागील 5 ते 6 वर्षात अनेकांनी स्वतःच्या खर्चानं गणवेश शिवले आहेत. त्याची शिलाई आणि भत्ता महामंडळ देणार का असा प्रश्न कर्मचाऱ्यांनी उपस्थित केलाय.